चित्ता, 7 वरती निलेश माने यांचा पक्ष आणि शहाजी वगैरे यांचा भैरव, 8 वरती सुशांत मोहिते यांचा रावण आणि प्रथमेश डपळे वज्रोशी यांचा शंभू आणि 9 वरती शंभू आणि सोन्या गाड्या सुटल्या.
सुटला. सुटला गाडी क्रमांक या मैदानातला 85 सुटला आणि 85 मध्ये 4 गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. इकडे 2 ला गाडी पळते मेहरबान आणि रुद्राची, त्यांना पड्या लढत देतोय सरदार आणि रैना. अतिशय सुंदर अशी लढत, लढत नाही शेवटच्या क्षणी भैयाचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 85 चा निकाल आहे. आज क्रमांक 2 वर धावलेली गाडी श्री खंडोबा प्रसन्न राजेंद्र बाजा दीपक सेठबालील चिरले यांचा मेहरबान आणि आई तुझा प्रसन्न वैभव सरकरम गिरवीकरांचा रुद्रा. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र. येद्या चला 86 87 88 89 90 91 92 93 94 95 96 97 98 99 100 येद्या.